आता पहिला आपण माकडाचा आवाज काढणार आहोत.
माकडाचा.
होय.
ओके.
आंब्या आंब्या
नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आपल्या विभागात किंवा आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या ह्या भारत देशात किंवा आणखीन दुसऱ्या कंट्रीत असेल अशी काही लोकं असतात जी बहुगुणी लोकं असतात, त्यांच्याकडे अशा काही कला असतात त्या नक्कीच आपल्याला अचंबित करून सोडत असतात, नक्कीच आपल्याला लिटरली तोंडात बोट घालायला लावत असतात. तर अशाच एका हरहुन्नरी कलाकाराला आपण भेटणार आहोत. त्याच्याकडे अशी एक कला आहे तर ती खरंच अचंबित करून सोडणारी आहे. कसं असतं, काही माणसांना किंवा काही मित्रांना आपल्या देवाची देणगी लाभलेली असते, तर ती देणगी ते कुठेतरी सुप्तगुण म्हणू शकतो आपण. तर ते सुप्तगुण सुप्तच न राहता सगळ्यांना ती कला कळावी हाच एक उद्देश असतो आपला, माफक उद्देश असतो. तर अशा आपल्या हरहुन्नरी कलाकाराला, आपल्या मित्राला तुम्हाला थोड्याच वेळात ओळख करून देणार आहे त्याची. तर त्याच्याकडे काय काय कला आहेत किंवा काय काय गुण आहेत तर त्याची देखील ओळख करून घेऊया. तर आपल्यासोबत आपला मित्र आहे प्रथमेश. तर आम्ही त्याला पतू म्हणतो. तर पतूच्या अंगी असे कलागुण आहेत, वेगवेगळे कलागुण आहेत. तर त्यातले मोजके कलागुण आज आपल्याला तो दाखवणार आहे. तर त्याच्याकडे काही प्राण्यांचे किंवा काही पक्ष्यांचे आवाज काढण्याची कला आहे. तर तो पशुपक्ष्यांचे आवाज आपल्याला आज काढून दाखवणार आहे. तर पतू, सर्वप्रथम आपल्या चॅनलमध्ये तुझं स्वागत आहे. आणि आत्ता आपण प्रथम कोणता आवाज काढणार आहोत?
आता पहिला आपण माकडाचा आवाज काढणार आहोत.
माकडाचा.
होय.
ओके. तर हा पतूने काढलेला माकडाचा आवाज अगदी हुबेहूब आहे. खरंच म्हणजे मी चक्क असं अगदी पाहत राहिलो की अरे खरोखर आपल्या आजूबाजूला माकड तर नाही ना. तर सेम माकडाचं याला खेचणं म्हणतात. आपण काही प्राण्यांना बोलता येत नाही तर ते त्यांच्या बोलीभाषेत काहीतरी आवाज काढत असतात. तर हा माकडाचा खेचण्याचा आवाज होता. तर माझ्या माहितीप्रमाणे माकड असे खेचत असतात, परंतु त्यांना काही जास्त धोका जाणवला किंवा त्याने त्यांना व्याघ्रदर्शन वगैरे झालं तर असे जास्त मोठ्या प्रमाणात ते खेचत असतात. आणि हे सुद्धा मी ऐकलेलं आहे. तर हा होता माकडाचा आवाज. अर्थातच माकड, वानर किंवा वांदर असा ग्रामीण भाषेत शब्द आहे. तर अगदी हुबेहूब आवाज त्याने काढलेला आहे. तर मग तो आता आपण कोणता आवाज काढणार आहोत?
आता वासराचा आपण आवाज काढूया.
म्हणजे गाईच्या वासराचा.
गाईच्या वासराचा.
ओके.
आंब्या अंब्या.
तर हा होता गाईच्या वासराचा आवाज. पुन्हा एकदा काढ.
अंब्या अंब्या.
<laughs> खूप सुंदर. आत्ता आपण दुसरा कोणता काढणार आहोत आवाज?
बकऱ्याचा काढूया, बकरीचा काढूया, लहान पिल्लाचा.
हां, बकरीच्या लहान पिल्लाचा.
बॅ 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 बॅ.
<laughs> सुंदर सुंदर, खूप सुंदर. बकरीचा आवाज देखील अगदी लहान पिल्लाचा हुबेहूब काढला आणि वानराचा तर खूप सुंदरच होता. तर आत्ता आपण कोणता कोणता आवाज काढणार आहेस तू?
आता मांजरीचा काढूया.
ओके. तर तू आता कोणता आवाज काढणार आहेस?
तर आता आपण वाघाची डरकाळीचा आवाज काढूया.
ओके. तू आता कोणता आवाज काढणार आहेस?
आता आवाज वानर ज्यावेळी झाडावरून इकडून तिकडे एका साईडला उड्या मारत असतात, ज्यावेळी जो आवाज काढतात तो मी आवाज काढून तुम्हाला दाखवतोय.
हां. <laughs> सुंदर. यानंतर कोणता काढणार आहेस?
आपल्या ग्रामीण भागात एक कोकणामध्ये एक लावा पक्षी दिसतो आपल्याला. त्याची ती पिल्लं असतात, ती पिल्लं ज्यावेळी लांब त्या लहान आईपासून लांब जातात, त्यावेळी ती एकत्र येतात, येण्यासाठी आई आवाज काढते. तो आवाज तुम्हाला दाखवतोय. असा आवाज काढतात. मला छोटा आवाज येतो, पण त्यांचा जर थोडा मोठा आवाज असतो.
अच्छा, म्हणजे ते लहावे म्हणजे एकदम छोटे असतात, म्हणजे कोंबडीचं पिल्लू जेवढं असतं तर तेवढं ते, हां, तर तो लावा पक्षी आहे, मोस्टली कोकणात आढळतो किंवा तत्सम भागात देखील आढळत असेल.
छोटा, हां, पिल्लं जेव्हा लहान असतात त्यावेळेस.
तर सेम आवाज म्हणजे तुम्ही पाहिला असेल नसेल मला नाही माहिती, पण तो त्या लाव्याचा सेम आवाज पतूने काढलेला आहे. तर पतू आता कोणता आवाज काढणार आहेस?
आता आपण सिटी दाखवूया काय वाजून.
ओके, शिट्टी म्हणजे कशी दाखवणार आहेस नेमकी?
तोंडात न बोटा घालता, हे बघा, हे हात दोन असे असे पकडायचे आणि आपल्या तोंडातून हवा ह्याच्यावर सोडायची, मग आपला आवाज येतो.
ओके ओके.
मग दाखवतो तुम्हाला.
म्हणजे तोंडात बोटं न घालता हा तोंडाच्या बाहेर अशी बोटं ठेवून हा काढलेला आवाज होता, बरोबर?
आवाज होता. हां.
खूप सुंदर पतू, कारण काही पशुपक्ष्यांच्या आवाजाशी साम्य असणारे आवाज तू आज काढलेस, पण प्रत्यक्षदर्शी जीवनात ह्या आवाजांचा कधी वापर केलायस का तू?
हो, केला आहे.
कधी?
दररोज करतो गावाला गेल्यावरती, कारण माकडं जास्त असतात ना, त्याच्यावरती आले की केली वगैरे असतात खाण्यासाठी आले की तो आवाज मी आवर्जून काढतो.
अच्छा.
आणि वाडीतील लोकांना पण वाटतं की हा खरोखर वानर आला आहे. ज्यावेळी वानर आलेले नसतात त्यावेळी पण मी मुद्दाम काय तरी आवाज काढतो. लोकं दगडा वगैरे घेऊन मारतात, त्या हाडला आवाज येतो हाडला.
<laughs> म्हणजे हा तुझ्या जीवनातला एक खराखुरा प्रसंग आहे.
हां. मी अजून पण कुठे पण गेलो ना, कुठे मॅच वगैरे क्रिकेटच्या मॅच वगैरे पाहायला, काय कार्यक्रम कुठे, ते आवर्जून आवाज काढतो मी.
अच्छा. <laughs> म्हणजे जेणेकरून तू पण असा कधी मंचावर हे कधी तुझी कला प्रदर्शित केलीस का तू?
मंचावरती असं नाही केलेली.
पण प्रत्यक्षदर्शी जीवनात मात्र तुझ्याकडून हे होत असतं.
हो.
एक गमतीचा प्रसंग म्हणा किंवा आणखी काही एक वेगळं टाइमपास म्हणूया की तुझ्याकडनं ह्या म्हणजे आवाजाची मिमिक्री होत असते.
हो, ते.
तर आताच आपण पाहिलं की पतूने काही पक्ष्यांचे किंवा काही प्राण्यांची त्यांच्या आवाजाशी साम्य असलेले आवाज काढले. तर खूप सुंदर कला आहे. पतूने कुठे सादर केली नाही की पहिल्यांदाच आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तो व्यक्त होतोय. तर त्याने त्याच्या प्रसंगी म्हणजे त्याच्या जीवनात घडलेले किस्से देखील सांगितले की जेव्हा वानर येतात तेव्हा हा खेचून दाखवतो, मग ते खरंच त्यांना वाटतं की काहीतरी आहे आणि ते पळून जातात. तर ह्या अशा कला आहेत ना, त्या त्या प्रत्यक्षदर्शी जीवनात देखील आपल्याला काही अंशी उपयोगी पडत असतात. खरंच अशा ज्या व्यक्ती आहेत तर त्यांना देवाची देणगीच लाभलेली आहे असं म्हणावं लागेल. आणि असे बहुगुणी कलाकार आपल्या कोकणात असतील किंवा आपल्या देशात असतील, देशाच्या कानाकोपऱ्यात देखील असतात की त्यांच्या ज्या कला आहेत त्या सुप्तच राहतात, उघडपणे ते कोणाशी असं बोलत नाहीत. तर होतं कसं, आपण काही चॅनलच्या माध्यमातून हे आपण व्यक्त करत असतो, तर एका कलाकाराला नुसतं काय हवं असतं, तर समोरच्याने दिलेली शाबासकी हेच त्याच्यासाठी मोठं धन असतं आणि त्याच्या कलेचा केलेला आदर हेच त्याच्यासाठी सर्वस्व असतं. तर आपण देखील असे जे कलाकार आहेत किंवा अशा कलाकारांमध्ये जे दडलेले सुप्त गुण आहेत तर त्यांना कुठेतरी वाव दिला पाहिजे, जेणेकरून ह्या कलागुणांच्या आधारावर, कलागुणांच्या जोरावर त्यांनी आपलं आयुष्य घालवलं पाहिजे, जेणेकरून कलागुणांचा वापर करून कुठेतरी त्या आर्थिक एक नियमन, आर्थिक सहयोग त्यांना लाभला पाहिजे. तर असे जे कलाकार आहेत त्यांना नक्कीच आपल्या सलाम असेल, कारण हे आवाज काढणं तर खरंच सोपं काम नाही. थोडंसं त्यामागे प्रॅक्टिस असते आणि थोडंसं आपले जे सुप्त गुण ओळखायला कुठेतरी ही एक वेगळी देणगी असावी लागते. तर असाच जे कलाकार आहेत त्यांना खरंच मी त्यांचं अभिवादन करतो, कारण त्यांनी विशेष जे गुण आहेत तर त्यांनी ते डेव्हलप केलेले आहेत. तर असाच आपल्यातला एक मित्र प्रथमेश, ज्याला आम्ही पतू म्हणतो, तर त्याने काढलेले आवाज हे त्या पक्ष्यांचे असतील किंवा त्या प्राण्यांचे असतील, नक्कीच मिळते जुळते होते. आणि स्पेशली मी म्हणेन तर जो वानर खेचण्याचा जो आवाज आहे ना तो अत्यंत हुबेहूब होता, कारण वानर खेचतो ना तर तो खतरनाकच असतो. तर आणि दुसरा म्हणजे वानर एका झाडावरून दुसऱ्या झाडावर जे उडी मारत असतात त्या खूप खूप जो आवाज काढतात तो देखील अतिउत्तम होता. तर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण पोस्ट करत असतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा, जेणेकरून आपल्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटू एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत काळजी घ्या.